नमस्कार मंडळी, आज बघणार आहे आपण माडावर चढण्याची शिडी. ती कशा प्रकारे बांधायची असते ते तुम्हाला आज या व्हिडिओतून दाखवणार आहे. ते बघा, त्याला जी दोर आहे ती पूर्ण माडाला गुटाळून घेतलेली आहे. त्यानंतर त्याला जे दोन होल ठेवले आहेत त्या होलमध्ये घालून आपलं जे पायंडल असणार आहे म्हणजे ते माडावर चढण्याच्या शिडीचं, तो दोन हुक आहेत ते त्याला अडकवणार आहेत. हे बघा, या ठिकाणी त्याचं लॉक आहे आणि ते त्या लॉकमध्ये अडकवल्यानंतर आता ते काका जे आहेत ते माडावर चढत आहेत. ते काय होतं की पायंडलला जोर दिल्यानंतर ते लॉक होतं आणि लूज केलं की पायवर घेतला की लूज होतं. आता ते माडावर चढून नारळ काढतात. यामुळे काय होतं की माडावर चढणं सोपं झालेलं आहे आणि जो माडावर थांबून जो पायांना ताण वगैरे यायचा तो सुद्धा खूप प्रमाणात याच्यामुळे कमी होतो. आणि ह्या यंत्रामुळे ना कोकणातले जे म्हणजे बागायतदार आहेत, ज्यांचे माड वगैरे आहेत, त्यांना हे काम खूप सोपं झालेलं आहे. हे बघू शकताय काका किती उंचीवर चढलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.